या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
नमस्कार. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. अक्षय तृतीया या दिवशी कुठलेही कार्य करा, त्याचा जीवनामध्ये कधीच क्षय होत नाही, म्हणून याला अक्षय असे म्हणतात. आपल्या जीवनात महालक्ष्मी कृपानुग्रह प्राप्त होण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी संध्याकाळी एका चौरंगावरती लाल कलरचा कापड अंथरून त्यावरती माता महालक्ष्मीचे फोटो ठेवावे. त्यासमोर तांदळाचे रास मांडून त्यावरती कलश, कलशाच्या वरती नारळ ठेवावा, तुपाचा दिवा लावावा आणि महालक्ष्मीस मोगऱ्याचे फूल, गुलाबाचे फूल, पुष्पमाला, हळदी कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करावा व महालक्ष्मी अष्टकचे 16 वेळा पाठ करावे किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर दुधाचे खीर, केळी, मध, साखर, गूळ याचा महालक्ष्मीस नैवेद्य दाखवावा व प्रसाद म्हणून आपण प्राशन करावे. असे केल्याने आपले घरात सदैव माता महालक्ष्मीचे चिरकाल कृपा अनुग्रह व स्थिरता प्राप्ती होते. आपल्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होण्यासाठी, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, बल, यश, कीर्ती, मेधा प्राप्तीसाठी, जीवनात आलेल्या सर्व संकटातून मुक्त होण्यासाठी, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा, सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. हनुमान चालीसेच्या दोहामध्ये म्हणलेला आहे, बल बुद्धी विद्या देऊ मोही, हरहु कलेश विकार. या दिवशी संध्याकाळच्या वेळी मोहरीचा तेलाचा दिवा घरामध्ये लावून त्यासमोर 11 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करावे. ओम नमः शिवाय किंवा रामनामाचे 4 माळ जप करावे आणि त्या दिवशी माता महालक्ष्मीचे व हनुमंताचे दर्शन घ्यावे. असे केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी सदैव चिरकाल नांदते व जीवनात जे संकट येतात ते टाळून जातात व माता महालक्ष्मीची सदैव कृपा आशीर्वाद आपल्यावर राहते.
सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.